कुठं चाललाय तू?
दादाच्या स्कूलमध्ये.
कशाला?
कपडे.
कपडे घ्यायला. स्कूलमध्ये कपडे असतात का?
हा.
स्कूलमध्ये फी भरायला चाललोय.
फी
आणि दादाला स्कूलचे कपडे आणायला.
स्कूलच्या कपडे आणायला.
इकडं कोण आहे? मोठे पप्पा. इकडं आहे दादा. आणि इकडं आहे मी, मम्मा आहे ना. आणि आम्ही आता चाललोय स्कूलमध्ये. पाऊस पण येतोय है ना? पाऊस पण येतोय ना?
पप्पा, दादाची स्कूल कधी आता माझा गेला आता. गाडी तर नाही दादा.
आम्ही आलो इथं शाळेमध्ये आता फी भरण्यासाठी. इकडं चाललंय यांचं फी भरायचं. यश पण आहे. यश, इकडं बघ. यश पण आणलंय यशला ना? आणलंय ना तुला? आतमध्ये. होय रे, कुठं जायचंय? हो यश, कुठं जायचंय? अजून भरलेली नाही स्कूल. हा, आतमध्ये जायचंय तुला? चालू झाल्यावर जायचं असतं. हात काढ तोंडात ना.
आत्ता चालू होणार नाही.
आता नाही, अजून 2 दिवसांनी.
पप्पा, दादा गाडी
हां.
कुठे गाडी? पप्पा, गाडी कुठे गेली पप्पा?
नेली आता बस. कुठे नेली? कुठं नेली? कुठं लावले सांग बर.
तिकडे.
आ?
तिकडे त्याच्या बाजूला.
आतमध्ये लावले का? हा, यशला माहिती की कुठं तिकडं?
तिकडं लावलं.
हां.
आत लावलं.
नुसती बडबड बडबड करायला पाहिजे ना.
कुठे गेली?
टू व्हीलर कुठं आहे?
तिकडे.
टू व्हीलर आहे का?
काय नाही.
कुठली आहे ती?
ते आपली
आपली टू व्हीलर आहे का फोर व्हीलर? टू व्हीलर आहे का फोर व्हीलर?
मी कधी बघितलं नाही.
काय बघायचंय तुला आता?
मग तुम्हाला आता सांगितलेलं ते मी बघितलं नाही.
अरे, काय बघायचंय आपल्याला? आता ड्रेस घ्यायला जायचंय. फी भरून झाली ना?
हा.
हां, मग आता कुठं चाललोय आपण? दादाचा शाळेचा ड्रेस घ्यायला.
कुठं?
इथं जवळ दुकान आहे, दुकानामध्ये. वडापाव खायचा का?
हा.
आ, खायचा का वडापाव?
दादा.
बघितलं घालून दाखवायचं ना.
फक्त टिप मार फक्त थोडंफार दोघांना, शर्टला आणि ह्याला पण, दोघांना टिप मार बस.
दादा.
म्हणजे टाईट कर. हा हा वेळ होते लय.
पॅन्ट का?
दोन्ही हाईटने बरोबर आहे, पण फक्त दोन ढगळ होते.
दादा, आयुष्याच्या आत येता.
आरशाच्या आतमध्ये गेलता. आरशाच्या आतमध्ये.
झालं ना?
पाऊस लागतोय का?
नाही.
मग कुठं जायचं आता? हा, वडापाव. आता नाही वडापाव, आता घरी जायचं. नाही. दादाला कपडे घेतले का?
हा.
कुठं आहे ती? आता कुठं जायचं?
हा, वडापाव.
वडापाव खायला. हा, बरं चल. जे गेला इथं वडापाव आणायला, साठे वडेवाले, तर तिथून आणतोय.
वडा आणतो आणि तिथून वडा आहे का?
बाहेर पाऊस असल्यामुळे जे घेऊन आला. आता आम्ही खाणार. खायचे ना? दादा घेऊन आला ना?
हा.
हा हा, बाहेर पाऊस आहे, तर आम्ही आता गाडीतच खाणार आहे ना?
हा.
आहे ना, गाडीतच खाणार आहे ना?
हो हा.
इकडे बघ, कसं आहे रे?
छान.
हा.
छान.
आज पाऊस तर भरपूर आहे, सगळा पाऊसच आहे पाऊस. लाईक करा.
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
हां.